सांगत राहा.
इथं आलोय मग, इथं आलो अर्ध्या रस्त्याच्या पुढं.
हां हां
लोक इकडून पळत येत समोरून आणि तिकडच्या माणसां
हं. काय करा, पुढं घ्यायला लागलात. हा, उटी लावतो. आता काय करायचं, गाडीवर करायची, झोपून खाली लावायचे.
कपासारखे म्हणून कप म्हणते त्याला.
कप.
हम्म
कप आणि किती रुपये घेतले पाहिजे मग?
हम्म काय हो
पन्नास रुपये. आणि ग्रीस कोणाचं?
त्यांचंच पण पन्नास रुपये. गिरीश लागलं किती किती लागलं?
हं. उगाच थोडंसं लागलं ना किती.
हम्म
अरे ते सटकलं. आणि ज्यावेळेस गाडी शोरूममधून होती तेव्हा ग्रीस नव्हतं लावलेलं, काही नव्हतं केलेलं ह्याच्यामध्ये, मोकळंच होतं ना ते.
हम्म काय नाही, फक्त हे असं करावं लागत, वाकडं तिकडं व्हावं लागत आहे.
त्याचंच पैसे आहे. <laughs> पुढे टायरला ग्रीस नाही, म्हणजे पुढच्या ह्याला.
पुढच्या वेळेला नाही कुठं.